पूर्व विदर्भातला रामटेक हा एक महत्त्वाचा मतदारसंघ. रामटेकमध्ये संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बावन्न पूर्णांक अडतीस टक्के इतकी टक्केवारी मतदानाची राहिली आहे. राजू पारवे यांनी मतदानाचा हक्क बजावला. राजू पारवे हे शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे श्यामकुमार बर्वे यांनीही मतदानाचा हक्क बजावलाय. राजू पारवे आणि श्यामकुमार बर्वे अशी थेट लढत रामटेकमध्ये बघायला मिळणार आहे. रामटेकमध्ये संध्याकाळी पाच पर्यंत बावन्न पूर्णांक अडतीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. राजू पारवे यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. त्याचसोबत काँग्रेसचे उमेदवार असलेले श्यामकुमार बर्वे यांनीही मतदानाचा हक्क बजावलाय.